आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माझी शाळा माझा अभिमान. वनोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला माजी विद्यार्थिनींकडून LED TV भेट. वनोली येथील जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा माझी शाळा माझा अभिमान या संकल्पनेतून नव्या जोमाने विकसित होत आहे. शाळेच्या विकासासाठी माजी विद्यार्थिनींकडून LED TV प्रदान करण्यात आला. या उपक्रमामुळे शाळेच्या भौतिक सुविधा उन्नत होऊन विद्यार्थ्यांना अधिक चांगले शैक्षणिक वातावरण मिळणार आहे. या प्रसंगी वनोली ग्रामपंचायतीचे सरपंच श्री शरद बाळासाहेब भांबरे, उपसरपंच श्री चिंतामण उत्तम भांबरे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती श्री वसंत खंडू भांबरे, पोलीस पाटील श्री अरुणकुमार पंडितराव भांबरे, शिक्षणप्रेमी श्री संजय भांबरे, प्राथमिक शाळा वनोलीचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी माजी विद्यार्थिनींच्या या योगदानाचे मनःपूर्वक कौतुक केले. माझी शाळा माझा अभिमान या भावनेतून गावातील सर्वांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावावा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. शाळेच्या विकासासाठी मिळालेला हा टीव्ही विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचा ठरणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षकांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापकांनी मान्यवरांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भांबरे.